You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी सलोनी खिंडारी, ATV न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत.
ahmednagar शहरातील MIDC हद्दीमधील सुजय गांधी हे आपले परिवारासह लग्नाकरता 30 तारखेला रात्री 8 वाजेच्या दरम्यान घराला कुलूप लावून आणि गेलेले होते. त्यास ते घरी जेव्हा आले परत, त्यावेळेस त्यांचं घरचं कुलूप तुटलेलं होतं आणि घरातील एक 20 तोळे सोनं आणि 2.5 लाख रुपये रोख रक्कम असा जवळजवळ एक 25 लाखाचा मुद्देमाल हा चोरीला गेलेला होता. सदर गुन्ह्याचा तपास स्थानिक गुन्हे शाखेचे PSI Dhakrao, Sandeep Pawar, Kardile, Kharse, Gongase, Sasane, Adhav या कर्मचाऱ्यांकरवी करण्यात आला. गुन्ह्याच्या तपासामध्ये टीमने एक व्यवस्थित पुरावा गोळा करून आणि आरोपीविषयी माहिती काढली. तपासांती फिर्यादी जे आहेत त्यांचा चालक सुरेश प्रकाश लोढा याच्यावर पथकाचा संशय बळावला. त्याला ताब्यात घेतलं. त्याला ताब्यात घेतलं असता त्याने गुन्ह्याची कबुली दिलेली आहे आणि त्याच्याकडनं एक 25 तोळे सोनं आणि 2 लाख रुपये हे जप्त करण्यात आलेले आहेत.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो.
कोणतं?
पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध. तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.